आपल्या मालकिनीला वाचवण्यासाठी चक्क बैलांनी पुराच्या पाण्यात उडी घेतली. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, या म्हणीप्रमाणेच एक अविश्वसनीय घटना घडली आहे, जेव्हा एक शेतकरी महिला पुराच्या पाण्यात वाहत होती. अक्षरशः करोडो लिटर्स पाणी तिला घेऊन वाहत होतं, पण त्यावेळेस तिच्या मदतीला धावून आले तिचे बैल. आपल्या मालकिनीला वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या बैलांनी अक्षरशः पुराच्या पाण्यात उडी मारली. पण त्यानंतर जे झालं ते अत्यंत धक्कादायक होतं. ही घटना ऐकून तुमच्याही अंगावर शहारे येतील. मुक्या प्राण्यावर जर प्रेम केलं तर काय होऊ शकतं याचं ज्वलंत उदाहरण आहे ही घटना. या घटनेवर कोणाचाच विश्वास नव्हता. बैल कसे काय उड्या मारतील असं लोक म्हणत होते, पण जेव्हा याचा पेपरात फोटो छापून आला तेव्हा संपूर्ण राज्यात एकच आश्चर्याचं वातावरण पसरलंय. मग काय घडलं होतं त्या दिवशी? बैलांनी उडी मारल्यानंतर ती महिला वाचली का? बैलांनी उडी मारल्यानंतर असं काय केलं की ज्यामुळे ही घटना संपूर्ण राज्यात व्हायरल झाली? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जिने अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांच्या अंगावर शहारे आणले, जेव्हा एक शेतकरी महिला पुराच्या पाण्यात अडकली होती, जी 2 सेकंदात मरणारच होती, पण तेवढ्यात आपल्या मालकिनीला वाचवण्यासाठी बैलांनी अक्षरशः पुराच्या पाण्यात उडी मारली आणि त्यानंतर जे झालं ते अत्यंत भयानक होतं. झालं असं, सकाळचं कोवळं ऊन होतं. हळूच त्या ठिकाणी पावसाची चाहूल सुरू झाली होती. पक्ष्यांचा किलबिलाट होता आणि मंद वाऱ्याची झुळूक मनाला शांतता देत होती. सुमन नावाच्या एका कष्टाळू शेतकऱ्याची पत्नी होती एक सुमन, तिचं नाव होतं. तिचा संसार आणि तिचे दोन लाडके बैल सर्जा आणि राजा हेच तिचं सर्वस्व होतं. पांडुरंगावर तिची निस्सीम भक्ती होती, पण त्यावरून अधिक ती आपल्या बैलांवर मुलांसारखं प्रेम करायची. तिला माहिती नव्हतं एक दिवस हेच बैल तिच्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावणार आहे, चक्क पुराच्या पाण्यात तिच्यासाठी उडी घेणार आहे आणि संपूर्ण राज्यात ही घटना व्हायरल होणार आहे. सर्जा आणि राजाला ती अगदी प्रेमानं जपायची. ती अगदी त्यांना सगळं वेळेवर खायला द्यायची. त्यांच्यासाठी स्वतंत्र गोठा तिनं बनवला होता. वेळच्या वेळी त्यांना ती खाऊ घालायची. ती त्यांच्यावर इतकं प्रेम करायची, त्यामुळे ते देखील आपल्या मालकिनीवर जीव ओवाळून टाकत असेल. मग तो दिवस, ज्या दिवशी तिच्यासोबत ही घटना घडणार होती, त्या दिवशीची सकाळ देखील अतिशय सुंदर आणि शांत होती. सुमन आपल्या शेतातील कामांची तयारी करत होती. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं, पण तिला कल्पना नव्हती की आजचा दिवस तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा कसोटीचा क्षण ठरणार आहे. तिला माहिती नव्हतं की निसर्गाचा कोप तिच्यावर इतक्या भयानक पद्धतीनं कोसळणार आहे आणि तिचे निष्ठावान बैल तिला त्या ठिकाणी वाचवण्यासाठी आपला जीव देणार आहेत.
गेल्या काही दिवसापासून त्या गावात पावसाचं थैमान सुरू होतं. 2 दिवसापूर्वी सुमनची मैत्रीण शेतात काम करत असताना तिचा पाय घसरला आणि ती नदीच्या पुराच्या पाण्यात पडली आणि अक्षरशः वाहून गेली. वाहून जाताना गावकरी धावले, पण तिला वाचवता आलं नाही. ही घटना अजूनही सुमनच्या डोळ्यासमोर येत होती. आणि काल परवाच तिच्या शेजारची एक महिला पुराच्या पाण्यात पडली आणि कशी तरी ती वाचली होती. प्रत्येकाच्या शेतात जायला नदी आडवी येत होती आणि थोडी जरी चूक झाली तर लोक नदीच्या पाण्यात वाहून जायचे. अगदी कसे तरी तिची दुसरी मैत्रीण वाचली होती. ही घटना ज्या 2 दिवसापूर्वी घडलेल्या दोन घटना सुमनच्या मनामध्ये त्यांनी भीतीनं घर केलं होतं. एकीकडे पुराचं सावट, दुसरीकडे शेतीचे कामं. आज तिच्या पती जे आहेत ते शेतीत जायला त्यांनी नकार दिला होता, कारण की त्यांची तब्येत ठीक नव्हती. दररोज तिचे पती शेताला जायचे. तिच्या पतीच्या आरोग्याची तिला काळजी वाटायची, सुरक्षिततेची. पण आज तिच्यावर जबाबदारी आली होती. शेतात तिला जायचं होतं, कारण की पावसाची प्रचंड तयारी त्या ठिकाणी सुरू झाली होती, वातावरण चालू झालं होतं, म्हणून तिला पीक झाकण्यासाठी तिथे जायचं होतं. जड अंतःकरणाने ती तिथे निघण्याची तयारी तिने केली. तिच्या मनात एक भीती होती, पण कामाशिवाय पर्याय नव्हता. तिने आपले दोन्ही बैल सर्जा आणि राजा यांना बरोबर घेतलं, शेताकडे निघाली. तिला काय माहीत की तिच्या आयुष्यातला सर्वात मोठा थरार अजून बाकी होता. सुमन बैलांना घेऊन शेतात पोहोचली. आजूबाजूला अजून पावसानं पाणी साचलेलं दिसत होतं. शेताच्या जवळच्या गवताळ कुरणात तिने बैलांना चरायला सोडून दिलं, स्वतःला कामाला लागली. सर्जा आणि राजा आरामात चरत होते. अधूनमधून ते आपल्या मालकिनीकडे प्रेमळ कटाक्ष टाकायचे. जणू काही आम्ही इथेच आहोत मालकीन, तुम्ही निश्चित काम करा, असं ते सांगत होते. म्हणतात ना, जनावरांना आधीच संकटाची चाहूल लागते. सर्जाच्या बैलाच्या मनात काहीतरी वेगळं घडत होतं. तो वारंवार त्याच्या मालकिनीकडे बघायचा. त्याचे कान टवकारलेले होते. त्याला काहीतरी संशय आल्यासारखा वाटत होता. थोडाफार वारा आला की लगेच तो तिच्याकडे बघायचा. ही त्याची नेहमीची सवय नव्हती. त्याच्या मनात दुसरी शंका येत होती. जणू काही त्याला मृत्यू दिसत होता. सुमनला हे दृश्य पाहून थोडं विचित्र वाटलं, पण तिने दुर्लक्ष केलं. वेळ हळूहळू सरकू लागली. दुपारचे ऊन डोक्यावर यायला लागले, पण वातावरणात अचानक बदल जाणवला. दूर शेतीच्या जवळ काळे ढग जमायला लागले. आधीच मंद असणारा वारा वेगानं वाहू लागला. शेतात काम करत असणाऱ्या सुमनला आता काहीतरी वेगळं घडणार आहे याची जाणीव झाली. आकाशात विजा चमकू लागल्या. दूरवरून ढगांचा गडगडाट ऐकू येऊ लागला. पाहता पाहता वादळानं रौद्ररूप धारण केलं. विजांचा कडकडाट इतका भयानक होता की काळजाचा थरकाप उडत होता. ढग इतके दाटून आले होते की दिवसाचं अंधाराचं रूप आलं होतं. मोठ्या मोठ्या थेंबांनी पावसाला सुरुवात केली. सुमननं पुन्हा एकदा पांडुरंगाचं नामस्मरण केलं. उघड्या रानात तिचा सामना आता रौद्ररूपातील वादळाशी आणि कडाडणाऱ्या विजांशी होणार होता. पण हे वादळ फक्त निसर्गाचं नव्हतं, तर हे मृत्यूचं तांडव होतं. पुढच्या क्षणी काय घडणार होतं याची तिला कल्पना नव्हती. आकाशातून विजेचा कडकडाट सुरू झाला आणि एका क्षणात भयानक असा कानठळ्या बसवणारा आवाज झाला. एक प्रचंड वीज तिच्या अगदी जवळ येऊन कोसळली. विजेचा धक्का इतका जबरदस्त होता की सुमन जागेवर शुद्ध हरपून पडली. आसपास धूर निघू लागला, आग लागल्यासारखं वातावरण निर्माण झालं. तिच्या शरीरावर विजेचा दाह जाणवत होता. सर्जा आणि राजा बाजूला चरत होते. ते देखील भेदरलेल्या अवस्थेत होते. सर्जाला थोडीशी कल्पना आधीच आली, पण राजा याला माहिती नव्हतं. दोघांनी हे बेचैन दृश्य पाहिलं. आपल्या मालकिनीवर अचानक कोसळलेलं संकट बघून सुरुवातीला ते पळू लागले, पण त्यांच्या लक्षात आलं की आपल्या मालकिनीला आपली गरज आहे. त्या क्षणी मुसळधार पावसानं जोर धरला. ओढे नाले भरून वाहू लागले. शेतातून पाण्याचे लोंढेचे लोंढे वाहू लागले. आता तर शेताजवळच्या ओढ्याला नदीचं स्वरूप आलं होतं. हा तोच ओढा होता की जिथे गावातले दोन लोक वाहून गेले होते. राजा, जो स्वभावाने अगदी धाडशी आणि चपळ होता, तो क्षणाचाही विलंब न लावता राजाला मागे सोडून आपल्या मालकिनीजवळ आला. त्याने डोळे भयाने आणि चिंतेने विस्फारले होते. बेशुद्ध पडलेल्या सुमनला बघून त्याला काय करावं कळत नव्हतं. तो निश्चल पडला, कारण की तो एक बैल होता. पण त्याने बघितलं, तिच्या शरीरात कुठलीच हालचाल नाहीये. त्याने नाकाने तिला ढकलण्याचा प्रयत्न केला, अंगावर डोकं घासून बघितलं, पण काहीच उपयोग झाला नाही. तो जोराजोरात हंबरडा फोडू लागला. त्याचा हंबरडा म्हणजे मनातील आर्त किंकाळी होती. मालकीन उठा ना, तुम्हाला काही झालं नाही. राजाचा हंबरडा ऐकून सर्जा देखील धावत आला. आता दोघंही बैल आपल्या मालकिनी भोवती फिरू लागले, पण कुणाला मदतीला बोलवता येत नव्हतं. मुक्या जीवांच्या भावना दाटून आल्या, पण त्या आपल्या मालकिनीला इतक्या असहाय्य अवस्थेत त्यांनी कधी पाहिलं नव्हतं. पाऊस आणखीनच वाढला. विजेचा कडकडाट दुप्पट वेगानं सुरू झाला. पाण्याचे लोंढेच्या लोंढे शेतातून वाहत होते. बेशुद्ध पडलेल्या सुमनच्या शरीरावरून पाण्याचे थंडगार ओघ वाहत होते. पाण्याचा जोर इतका वाढला की शेतातच पाणी जमा होऊन एका मोठ्या डबक्याचं स्वरूप आलं होतं. दुर्दैवानं सुमन त्याच पाण्यात वाहत वाहत खोलगट भागाकडे सरकली. आता अडचणी वाढणार होत्या, कारण की ती वाहत वाहत आता हळूहळू त्या अगदी भयंकर नदीमध्ये जाणार होती, जिथे प्रचंड पूर आलेला होता. तिची शुद्ध हरपली, तिला काही समजत नव्हतं. पाण्याचा प्रचंड प्रवाह तिला ओढून आपल्या पोटात सामावून घेत होता. मुक्या जीवांच्या हंबरड्याने निसर्गाचं मन हेलावेल का? या थंडगार पाण्याच्या स्पर्शाने सुमनला शुद्ध येईल का? की नियतीने तिच्या आयुष्यात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं? ही एक गोष्ट निश्चित होती की आता काहीतरी चमत्कार घडणार होता, जो सगळ्यांना चकित करून टाकणार होता. आणि इथून पुढे घडला तो चमत्कार. पाण्याच्या थंडगार स्पर्शाने सुमनला हळूहळू शुद्ध येऊ लागली, पण अंग भाजलं होतं. डोळे उघडायला कष्ट पडले. तिने इकडं तिकडं पाहिलं. अंगात प्राण उरले नव्हते. हात हालचाल करण्याची शक्ती नव्हती. वादळ अजूनही सुरू होतं. आपल्या अंगावर अजूनही विजेचा दाह जाणवत होता. प्रचंड वेदना होत होत्या तिला. आपल्यावर कोसळलेल्या संकटाची जाणीव झाली. ती म्हणाली, देवा रे पांडुरंगा, हे काय झालं? तिच्या मनात विचार आला, तिला आता मदतीची गरज होती, कारण की आता ती नदी पात्राच्या मधोमध गेली होती. तिचे दोन्ही बैल सर्जा आणि राजा यांच्याकडून मदत तिला मिळणार होती. आसपास 10 किलोमीटरच्या अंतरात कुणी नव्हतं. विजेच्या धक्क्याने भाजलेलं शरीर तेच आता घेऊन ती नदीच्या पात्रामध्ये कसा तरी जीव वाचवत ढकलत होती. त्या मुक्या प्राण्यांच्या डोळ्यात निष्ठा आणि काळजी सुमनने ओळखली. तिला आठवलं की आपल्याजवळ दोन स्वामीनिष्ठ मित्र आहेत. तिने पांडुरंगाची भाकणूक सुरू केली. राजा, अरे चलतोस का? मालकिनीचा तो आवाज ऐकून राजा बैलाच्या अंगात जणू शक्ती संचारली. त्याला आपल्या मालकिनीला वाचवायचं होतं. त्याने कोणत्याही परिस्थितीत क्षणाचा विलंब न करता आपलं डोकं वर केलं. पाण्याचा प्रवाह वाढताच सुमन अजूनही खोलगट पाण्यात जात होती. आता बैलापुढे एक मोठा प्रश्न पडला, मालकिनीला कसं वाचवायचं? दोघांनी विचार केला नाही. त्यांच्या मनात एक गोष्ट होती की मालकिनीला वाचवायचं. राजा बैलानं कोणताही न विचार करता त्याच्या मनात एकच गोष्ट होती की मालकिनीला वाचवायचं. त्याने आपल्या मालकिनीवर प्रेमापोटी एक अविश्वसनीय धाडस केलं. पाण्याचा प्रवाह वाढत होता. सुमन अजून त्या खोलगट पाण्यात अडकली होती. तिचा जीव वाचवण्यासाठी धडपड सुरू.
सर्जा हा थोडा स्वभावाने शांत होता, पण मालकिनीच्या प्रेमापोटी त्यानं धाडस केलं. क्षणाचाही विलंब न लावता नदीकडे त्यांनी धाव घेतली. पाण्यात बुडणाऱ्या सुमनला वाचवण्यासाठी अक्षरशः सर्जाने बेधडक पाण्यात उडी घेतली. तो बुडणाऱ्या मालकिनीच्या दिशेनं वेगात पोहत निघाला. हे दृश्य पाहून निसर्गही थक्क झाला असेल. मुक्या जीवांची स्वामीनिष्ठा पाहून कोणत्याही लोकांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पाण्यात बुडू नये म्हणून जीवाच्या आकांताने धडपडणाऱ्या सुमनजवळ सर्जा येऊन पोहोचला आणि मालकिनीला वाचवण्याचा प्रयत्न करू लागला. आपल्याजवळ पोहत आलेल्या सर्जाला बघून सुमनने पटकन त्याची शेपटी पकडली. शेपटी हातात येता सुमन पाण्यात न बुडता पाण्यावर तरंगू लागली. तसा सर्जा आपल्या मालकिनीला घेऊन वेगात किनाऱ्याकडे पोहत निघाला. राजा त्याची किनारा वाट पाहत होता. हंबरडा फोडून तो आपल्या भावाला, मालकिनीला धीर देत होता. पाऊस कोसळत होता. विजाचा कडकडाट दुप्पट वेगानं वाहत होता. रस्ता चिखलमय झालता. पण सर्जा आणि राजा यांनी हार मानली नाही. त्यांच्या डोळ्यात फक्त मालकिनी सुमनला सुखरूप घरी पोहोचवायचं होतं. किनाऱ्यावर येता सुमनने सर्जाची शेपटी सोडली. तिने सुटकेचा निश्वास टाकला. आज सर्जा आणि राजा या बैलामुळे तिचा जीव वाचला होता. ऐनवेळी सर्जा तिच्या मदतीला धावला नसता तर सुमन खोल पाण्यात कायमची बुडाली असती. सर्जासारख्या निष्पाप मुक्या जीवाने प्रसंगावधान ओळखून तिला मृत्यूच्या दाढेतून बाहेर खेचून आणलं. राजाने आपल्या साथीदाराला पूर्णपणे साथ दिली. आपल्या जीवनदात्या सर्जा बैलाकडे बघत सुमन गैवरून त्याला म्हणत होती, सर्जा, अरे आज जीवावरच्या संकटातून वाचवलेस रे तू मला. संकटकाळी मदतीला धावणाऱ्या भावासारखा तू माझ्या मदतीला आलास. आज तू होतास म्हणून मी वाचले. माझा संसार वाचला. माझी लहान लेकरं पोरकी होण्यापासून वाचली रे सर्जा. तुझे उपकार कसे रे मी फेडू? संकटकाळी माझी रक्षा केलीस म्हणून इथून पुढे प्रत्येक रक्षाबंधनाला मी तुलाच राखी बांधणार. सर्जा, आता तू माझ्यासाठी फक्त बैल नाहीस तर माझा भाऊ आहेस, भाऊ. सुमन आपल्या लाडक्या सर्जा आणि राजाचे आभार मानत गहीवरून बोलत होती. ते दोघंही बैल मात्र आपल्या मालकिनीचा जीव वाचला म्हणून समाधानाने आणि आनंदाने सुमनकडे बघत होते. ही कथा केवळ एका शेतकऱ्याची नव्हती, तिच्या बैलाची नव्हती, तर ही निस्वार्थ प्रेमाची आहे, स्वामीनिष्ठा आणि भगवंतावरच्या श्रद्धेची आहे. सर्जा आणि राजा या दोन्ही बैलांनी आपल्या मालकिनीला केवळ जीवनदान दिलं नाही, तर मानवी जीवनात मुक्या प्राण्यांना किती अनमोल महत्त्व आहे हे जगाला दाखवून दिलं. अशी घटना आपल्याला शिकवते की आपण जनावरांवर प्रेम केलं पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. ही घटना ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटलं कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.